पंचायत समिती वाई येथे गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांच्या हस्ते शिवस्वराज्य गुढीचे पूजन करण्यात आले. सहाय्यक गटविकास अधिकारी तसेच सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी शिक्षण विस्तार अधिकारी साईनाथ वाळेकर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. राष्ट्रगीत आणि राज्यगीतानंतर शाहीर शरद यादव आणि त्यांचे सहकारी यांनी शिवस्वराज्याभिषेक या विषयावर अप्रतिम असा पोवाडा सादर केला. त्यांना केंद्रप्रमुख देवकुमार यादव, राजेंद्र नलावडे, आप्पासाहेब वाळेकर, सहदेव फणसे, तानाजी कुंभार, मुरलीधर पवार यांची साथ लाभली. विश्वनाथ कांबळे यांनी अप्रतिम अशी ढोलकी वाजवली. कार्यक्रमासाठी वाई पंचायत समितीचे सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! हा, शिवाजी ही सेवा सव्वाशेर होता. हातोहात फसवून जाळ्यातून शिवा बाहेर पडला. दिल्ली सम्राट थक्क झाला, म्हणे ये क्या हुआ अल्लाह. दिल्लीच्या बादशाची कायमची झोप उडवून शिवाजीराजे महाराष्ट्रात आल्याची वार्ता करताच विजापूरच्या आदिलशहाला फार फार धक्का हा बसला. त्याच्या चतुशीर वागण्याला शिवाजींनी विचार केला. तडजोडीने त्याला दिलेले किल्ले मोगलांना पुन्हा फिरून सर करण्यास प्रारंभ केला. जिरहाजी प्रारंभ केला, जिरहाजी प्रारंभ केला.